तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. Vidnyanam Janhitay, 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 Vidnyanam Janhitay.
काय रे अक्षय, काय एवढा त्रासलेला का दिसतोस? नाही म्हणजे तुला न आवडणाऱ्या विषयाचा प्रोजेक्ट मिळालाय की काय तुला?
काय सांगू, न आवडते असं नाही म्हणता येणार, पण ज्या विषयावर प्रोजेक्ट करायचा त्याचं आपल्याला ज्ञान असायला हवं ना, आपण त्यात पारंगत असायला हवं.
मग हा, अर्थात.
आता हा विषय म्हणजे खाणंपिणं एवढीच माझी ओळख.
आई <laughs>
आता ह्या तोंड ओळखीवर माझं बरं चाललं होतं इतकी वर्ष.
एक मिनिट, ओळख तोंड ओळख नाही म्हणजे काय बडबडतोयस काय? जरा नीट सांगशील का नाही?
सांगतो अगं काय ना, आमच्या कंपनीमध्ये बरेच लोक खूप दुरून कामासाठी येतात.
हां हां,
घरातून त्यांना खूप लवकर निघावं लागतं. बरं, कधी ओव्हरटाईम करावा लागला तर रात्री उशिरापर्यंत थांबावं लागतं. आणि आमच्या कंपनीच्या आसपास ना एकही चांगलं हॉटेल नाहीये ग, त्यामुळे खाण्यापिण्याचे ना प्रचंड हाल होतात.
नाही ते सगळं ठीक आहे, पण मग याचा तुझ्या प्रोजेक्टशी काय संबंध आहे?
अगं हाच तर माझा प्रोजेक्ट आहे. म्हणजे त्या संदर्भात बघ, ही सगळी माहिती मी गोळा केली आहे इंटरनेटवरून, पण ह्या सगळ्या माहितीचं करू का हेच मला कळत नाहीये.
हां, मला सांग, नाव काय तुझ्या प्रोजेक्टचं?
उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म.
काय रे, थट्टा करतोयस माझी की मी निमूटपणे स्वयंपाकघरात जाऊन काम करावं असं इनडायरेक्टली सुचवायचंय तुला?
अगं बाई, मी तुझी थट्टा का करू? इथे माझीच थट्टा होऊन बसली आहे. मी ना स्वतःहून स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलाय असं वाटतंय मला.
इकडे कुठल्या भानगडी बिनगडीत अडकला नाहीयेस ना?
भानगड
हां, काय रे
म्हटलं तर भानगडच आहे का ही?
म्हणजे?
<laughs> सांगतो. अगं काय झालं, काही दिवसांपूर्वी ना मी आपल्या कंपनीने कर्मचाऱ्यांसाठी एक कॅन्टीन, एक उपहारगृह सुरू करावं असा एक प्रस्ताव घेऊन मकरंद सरांकडे भेटायला गेलो सगळ्या स्टाफच्या वतीने.
हां हां, ओ, एक मिनिट एक मिनिट, आत्ता माझ्या लक्षात आलंय. म्हणजे ही सगळी युनियन बाजी आहे असं समजून मकरंद सरांनी तुझी चांगली कान उघडणी केलेली दिसते.
नाही नाही, असं अजिबात झालेलं नाहीये.
नाही का?
उलट Makarand sir was very happy about this. त्यांना हा प्रस्ताव आवडला.
अच्छा, पण मग नेमका प्रॉब्लेम काय रे बाबा तुझा?
सांगतो सगळं अगदी इस्कटून सांगतो.
सांगा.
त्या प्रस्तावावर आज आमच्या ऑफिसमध्ये एक उच्चस्तरीय बैठक झाली.
बरं,
या बैठकीला डॉक्टर राजेंद्र आगरकर वैद्यकीय सल्लागार म्हणून उपस्थित होते.
ओके.
त्यांनी खूप छान माहिती दिली आम्हाला या विषयावर. आणि सांगताना त्यांनी एक भन्नाट विधान केलं. आपला आहार ह्याचे किती दूरगामी परिणाम होतात आपल्या आरोग्यावर. म्हणजे आता आपण हे सगळे आधुनिक आजार ऐकतो ना, मधुमेह म्हणा, ब्लड प्रेशर म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी, ह्याचं सगळ्याचं मूळ आपल्या आहारात आहे.
हो. हां.
आपल्या अयोग्य आहाराच्या सवयीमुळे आपल्याला हे सगळे आजार होतात आणि याबद्दल आपल्याला माहीतच नाहीये.
हो बाप,
बरं, त्यांनी जी आकडेवारी सांगितली ना ती ऐकून तर आम्ही थक्क झालो.
खरं आहे रे.
ते म्हणाले की आपल्या भारतात दर चौथ्या ते पाचव्या माणसाला मधुमेह, रक्तदाब यांसारख्या व्याधी दडलेल्या आहेत.
हम्म.
बरं, या अयोग्य आहाराच्या सवयी फक्त एखाद्या वर्गापुरता मर्यादित नाही आहेत. गरीब श्रीमंत सगळ्यांमध्ये हे सारखंच आहे. खूप इंटरेस्टिंग सांगत होते. मला ना त्यांच्याबरोबर ह्या विषयावर अजून चर्चा करायची होती, पण झालं असं की बैठक संपता संपता त्यांना एक फोन आला आणि इमर्जन्सी केस म्हणून ते घाईघाईने निघून गेले.
हो. हम्म. बरं. हम्म.
माझं त्यांच्याशी बोलणं पूर्ण नाही होऊ शकलं ग.
अच्छा.
आणि प्रॉब्लेम पुढे झाला.
हां. काय?
म्हणजे मकरंद सर सुद्धा माझ्या इतकेच त्यांच्या बोलण्याने प्रभावित झाले.
हो.
त्यांनी दोन गोष्टींची जबाबदारीच माझ्यावर टाकली. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आपल्या या उपहारगृहाचं नाव असेल उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म.
अबाबाबाबा, एवढं मोठं नाव?
एक्झॅक्टली. मीही त्यांना हेच म्हणालो, अहो एवढं मोठं नाव, नाव आहे की मेन्यू आहे. <laughs> पण नाही, ते म्हणाले की हे नाव असंच असायला हवं, म्हणजे निदान त्यामुळे या नावाबद्दल आणि पर्यायाने आपल्या योग्य आहारांच्या सवयींबद्दल चर्चा होईल.
काय रे. हां हां, करेक्ट आहे, करेक्ट आहे.
तर याच्याबरोबर त्यांनी दुसरी जबाबदारी माझ्यावर टाकली. ते म्हणाले आपल्या या उपहारगृहामध्ये योग्य आहार काय असावा, काय असू नये याची जबाबदारी पण मीच घ्यायची.
हां. हो, मोठी जबाबदारी दिली आहे म्हणजे.
मग त्यांनी सांगितलं की चुकीचा आहार देऊन मला माझ्या स्टाफला आजारी पाडायचं नाहीये.
हां
आता झाली ना पंचायत. हा योग्य अयोग्य आहार आणि मला काय त्यातलं कळतंय कपाळ.
<laughs>
आता आगरकर सर परत भेटले असते तर त्यांना मी विचारू शकलो असतो की काय करता येईल आपल्याला, पण आता त्यांची आणि माझी भेट कशी होणार?
हां. ए, एक मिनिट अक्षय, म्हणजे तुमच्या ऑफिसमध्ये वैद्यकीय सल्लागार म्हणून जे डॉक्टर राजेंद्र आगरकर सर आले होते, त्यांना दाढी होती का रे?
म्हणजे हो.
एक मिनिट, मी तुला फोटो दाखवते, थांब. हे बघ, हे आहेत का?
तुझा फोटो कसा काय यांच्या बरोबर?
<laughs> अरे हे माझ्या हेमंत काकाचे क्लासमेट आहेत. पूर्वी काकांचं आमच्या घरी खूपदा येणं जाणं असायचं.
ओ अच्छा,
तुझ्यासाठी खुशखबर अशी की सर आपल्या जवळच्या सोसायटीतच राहायला आलेत.
काय सांगते?
अरे मला कालच रस्त्यात भेटले होते. सरांना मी म्हटलं, म्हणजे काकांना मी म्हटलं की एक काम करा ना, त्याच्यापेक्षा उद्या निवांतपणे घरी या, अक्षयची सुद्धा ओळख करून देते.
ओ,
त्यामुळे आता काका येतच असतील थोड्या वेळात.
माझं कसं झालंय माहितीये का, तहानलेला माणूस पाण्याचा तांब्या शोधतोय आणि समोर पाण्याचा टँकर यावा.
काय काय रे, येतीलच,
<laughs> माझं कामच झालं. कधी येतात? फोन कर ना त्यांना, लवकर यायला सांग ना, माझं काम होईल यार.
येतीलच. अरे हो हो, येतील सर इतक्यात. या काका, नमस्कार.
नमस्कार.
या या, welcome. बरं मी ओळख करून देते, हा माझा नवरा अक्षय.
आज सकाळीच भेटलो की आपण.
हो, नाही नाही, मी नाही विसरलो.
विसरलास की काय?
अहो सर, खरोखरच म्हणजे तुम्ही येण्या अगोदर हेच मी अनुश्रीला सांगत होतो की आज सकाळी आमची भेट झाली आणि तुमचं आता आपल्या त्या भेटीनंतर घरी येणं हे माझ्यासाठी प्लेझेंट सरप्राईज म्हणू की मला मिळालेलं प्राईज म्हणू हे मला कळत नाहीये.
हो
का रे वो सरप्राईज प्राईज हा काय प्रकार आहे?
नाही नाही, ते सगळं तो सांगेलच तुम्हाला, पण अगोदर मला तुमची खातिरदारी तरी करू दे. सांगा बरं काय घेणार, चहा की कॉफी?
विसरलीस ना?
काय
अगं सकाळी एकदा चहा घेतो आणि तोही
विदाऊट शुगर? असं कसं विसरेन मी? मी काय म्हणते, मस्त गरमागरम विदाऊट शुगर चहा बरोबर मी अक्षयने बनवलेली साबुदाण्याची खिचडी आणते. उत्तम बनवतो तो, आणतेच.
हो,
एक मिनिट, तुझी खिचडी मी का खाऊ?
काय?
का खाऊ म्हणजे सर मी चांगली बनवतो. हा, म्हणजे तुम्हाला आवडेल असं मला वाटतं, नाहीतर मग ती संपवण्याची जबाबदारी माझ्यावर.
मला काय नाही, माझा हा जो प्रश्न आहे ना, मी का खाऊ, तुम्हाला जरा अडचणीचा वाटला असेल की असं अचानकपणे काय मी का खाऊ असं विचारताय.
हां
हा,
पण मला असं वाटतं की कुठल्याही व्यक्तीला जर कोणी काही खायला दिलं तर त्यांनी हा स्वतःला विचारायला हवा की मी हे का खाऊ,
ओ,
हो
मला याची गरज आहे का? या प्रश्नाचं उत्तर असेल तर मग पुढे जायचं.
काका तुमचं बरोबर आहे, पण मी का खाऊ या तुमच्या प्रश्नाचं उत्तर परिस्थितीनुसार वेगवेगळं असू शकतं ना?
उदाहरणार्थ
म्हणजे पहिलं उत्तर तर हेच की मला भूक लागली आहे म्हणून.
हो
100% बरोबर उत्तर, कारण भूक लागल्यानंतरच खायला हवं असतं.
हो,
बर.
दुसरी काय कारणं आहेत?
लंच टाइम झाला असेल म्हणून.
येस.
50% बरोबर. 50% का म्हणतोय? शाळेमध्ये किंवा ऑफिसमध्ये लंच टाईम ठरलेला असतो आणि त्या वेळेतच तुम्हाला जेवायला लागतं. मग त्यावेळेला तुम्हाला भूक लागलेली असो अथवा नसो, पण हा नियमाचा भाग आहे आणि माझ्या मते ते आवश्यक असतं.
हम्म.
त्यामुळे 50% तरी हे उत्तर बरोबर आहे असं मी म्हणेन. आणखी काय उत्तरं दिसतील?
आणखी <clears throat> मी सांगू तुम्हाला, तुम्ही जर माझ्या मित्रांना भेटलात ना तर का खाऊ याची 50 कारणं मिळतील तुम्हाला ऐकायला.
बरं,
खरं सांगतो, म्हणजे माझे काही मित्र ना काहीतरी टाइमपास म्हणून, वेळ काढायला म्हणून काहीतरी खायला मागवतात.
हम्म. हम्म.
किंवा काही जण एखाद्या पार्टीला गेलो की फुकट खायला मिळतंय ना, घ्या हादडून.
हां
किंवा काही ठिकाणी जिथे आपण पैसे भरून जातो तेव्हा भरलेले पैसे वसूल करायचेत म्हणून खातात. आणि गंमत सांगू का, अगं तो माझा मित्र आशिष, त्याची तर गंमत अशी की तो तात्विक अप्रोच घेऊन येतो.
हां
मला माझ्या आई वडिलांनी सांगितलंय अन्न वाया जाता कामा नये, म्हणून सगळं उरलेलं संपवण्याची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतो.
आता बघ इथे कशी गंमत होते. अन्न वाया जाऊ नये म्हणून तो ते पोटात विचवतोय,
हम्म.
बरोबर.
त्याला गरज नाही आहे. म्हणजे गरज नसताना सुद्धा आपण जी वस्तू पोटात घालतो याचा अर्थ आपण पोटाला डस्टबिन, कचरापेटी करतोय.
हां
हो,
अन्न वाया जाऊ नये मान्य, परंतु अन्न वाया जाऊ नये म्हणून ते वाया न जाणारं अन्न आपल्या पोटात घेऊन आपण आपल्या शरीराला अपाय काय म्हणून करायचा?
बरोबर.
म्हणजे केवळ कोणाला तरी वाईट वाटेल, कोणीतरी दुखावला जाईल या एवढ्या कारणासाठी आपण आपल्या शरीराला दुखावून घ्यायचं, माझ्या मते हे काही योग्य नाही.
हां बरोबर, करेक्ट आहे. आणि काका, हा जसा त्याच्या मित्राबद्दल म्हणाला ना, माझी एक मैत्रीण अशी आहे, म्हणजे तिला आनंद झाला तरी ती खाते, दुःख झालं तरी ती खाते नाही. आणि यामुळे ना तिचं आता वजन पण वाढत चाललंय. आणि तुला माहितीये का, ऐन तिशीत आता तिला बीपीचा त्रास सुरू झालाय. निशा नाही का ती?
बघ.
आता हे वजन वाढण्याचं जे प्रकरण आहे ना, आपण जे खातो त्यातनं उष्मांक निर्माण होतात, कॅलरीज,
हम्म. हां हां, कॅलरी.
बरोबर.
आणि त्या कॅलरीज आपण दिवसभराच्या कामांमध्ये, शारीरिक श्रमामध्ये खर्च होत असतात. आता तुम्ही मिळवलेल्या ज्या कॅलरीज आहेत त्या जर तुम्ही पूर्णपणे खर्च करू शकला नाहीत तर त्या शिल्लक उरतील आणि त्या शिल्लक उरलेल्या कॅलरीजचं रूपांतर मेदामध्ये, चरबीमध्ये होतं, म्हणून वजन वाढतं. आणि हे जे वाढलेलं वजन आहे, या वाढलेल्या वजनामुळे आजकालचे जे आधुनिक आजार, आधुनिक आजार म्हणजे त्याचं प्रमाण वाढलं म्हणून आधुनिक आजार, मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयविकार, आर्थरायटिस, ही जी सगळे आजार आहेत या आजाराला कुठेतरी हे वजन जबाबदार आहे त्याला. आणि तुला गंमत वाटेल, पण सकाळी मी त्याबद्दल बोललो आहे, आकडेवारी जी सांगितली ती, की दर चौथ्या पाचव्या माणसाला प्रौढांमध्ये भारतामध्ये उच्च रक्तदाब कमी किंवा मधुमेह आहे. आणि यातली सगळ्यात काळजी करण्यासारखी गोष्ट ती आहे की या लोकांपैकी 50% लोकांना हे ठाऊकच नाही की त्यांना हा रोग आहे.
हो.
अर्थात वजनाच्या बाबतीत आणखी एक लक्षात ठेवायला हवं, ते म्हणजे वजन आणि खाणं हे समीकरण जरी बऱ्याच अंशी खरं असलं तरी दरवेळेला तसं असतंच असं नाही.
हम्म.
काही लोकांना काही व्याधी असू शकतात, त्यामुळे त्यांचं वजन वाढलेलं असू शकतं.
हम्म.
त्यामुळे आपण विचार करताना हे समीकरण पटकन डोक्यात न आलेलं बरं, आधी विचार करावा.
बरोबर.
हो, पण काका मला काय वाटतं माहितीये, हल्ली खाण्याचेच इतके ऑप्शन झालेत ना की आता काय निवडावं हे ठरवताना सुद्धा गोंधळ उडतो.
आता हे जे तुम्ही वेगवेगळे ऑप्शन्स म्हणताय, ऑप्शन्स असणारच आहेत, परंतु ते ऑप्शन्स जेव्हा आपल्याला मिळतात तेव्हा आपल्याला त्या ऑप्शनमधनं योग्य ती गोष्ट जर निवडायची असेल तर कुठल्याही पदार्थाला चार मूल्य असतात.
चार मूल्य कोणती?
हो. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅलरीज किंवा उष्मांक मूल्य.
ओके.
दुसरं अर्थमूल्य, म्हणजे तुम्ही किती पैसे खर्च करतात. तिसरं पोषण मूल्य, म्हणजे या पदार्थातनं मला शरीराला आवश्यक असलेले कुठले घटक मिळत आहेत ते बघायचं. आणि चौथा भाग विनाशमूल्य, म्हणजे या पदार्थामध्ये असा काही घटक आहे का की जो माझ्या शरीरासाठी योग्य नाही.
हम्म.
आता ही जी चार मूल्य आहेत, ही चार मूल्य पाहून आपल्याला आपला पदार्थ निवडता येऊ शकतो.
ही मूल्य प्रत्येक पदार्थ खाण्यापूर्वी तपासून पाहणं शक्य आहे का? म्हणजे आवश्यक आहे का आधी?
आपण आता पदार्थातनं बाहेर जाऊयात.
हम्म.
बर.
तुला एक साधं उदाहरण देतो. तुला एक मोबाईल फोन घ्यायचा आहे, तर
ओके.
आवडता विषय.
<laughs> मोबाईल फोन घेताना तू कुठले कुठले निकष वापरतोस हे मला सांग.
हां.
म्हणजे बेसिकली मला हवी असलेली सगळी फंक्शन्स त्यात असायला हवीत, त्याची ऑपरेटिंग सिस्टीम लेटेस्ट अद्ययावत असायला हवी, त्या व्यतिरिक्त बॅटरी चांगली असायला हवी, खूप वेळ टिकला पाहिजे, हाताळायला सोपा असायला हवा, दिसायला सुंदर असेल तर आणखीनच छान, आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या बजेटमध्ये असायला हवा, खिशाला परवडायला हवा, इतकं.
बरोबर? बघ, आता तू ऑलरेडी तुझ्या मोबाईल फोनचे चार मूल्य सांगितलीत. त्यातलं सगळ्यात जास्त महत्त्व कशाला दिलंस?
हो,
गुणवत्तेला.
हम्म.
बरोबर
बरोबर. त्यानंतर खिशाला परवडायला हवं, दिसायला चांगलं असेल तर बरं आहे, हा तुझा निकष नाही आहे.
बरोबर बरोबर.
आता जेवणाच्या संदर्भामध्ये किंवा आहाराच्या संदर्भामध्ये आपण हीच मूल्य जर वापरायचं ठरवलं, आता आपण एक साधं उदाहरण घेऊया.
हं.
तुला एक समोसा दिला खायला.
वा.
आता एक समोसा एक साधारण 150-200 कॅलरीज देतो, आकारावरती अवलंबून आहे.
बरोबर. हं.
त्याला 10 ते 15 रुपये कुठनं विकत घेतात त्याच्यावर अवलंबून आहे, अर्थात 10 ते 15 रुपये खर्च आहे. म्हणजे याचे कॅलरी मूल्य किंवा उष्मांक मूल्य झाले 150 ते 200, अर्थमूल्य झालं 10 ते 15 रुपये. आता यात काय असतं? मैदा, बटाटा आणि तेल.
हम्म.
आता ही तिन्ही पदार्थ पोषण द्रव्याच्या दृष्टीनं सत्वहीन, दरिद्री आहेत.
<chuckles>
हे समोसे जे आहेत ते ज्या तेलामध्ये तळले जातात ते तेल वारंवार वापरलं जातं, काळं होईस्तोवर त्यामध्ये ट्रान्सफॅटी ॲसिड निर्माण होतात.
हं.
त्यामुळे अशा तेलात तळलेला समोसा हा विनाशमूल्यसुद्धा घेऊन येतो. मग आता मला सांग की हा समोसा तू खाणार का?
बरोबर.
पाणी सुटलंय त्याच्या तोंडाला.
<clears throat> नाही नाही नाही, खरंच नाही, घाबरलो. <laughs>
नाही, म्हणजे मला असं वाटतं की या दृष्टीनं आपण त्याच्याकडे बघितलं पाहिजे की मला त्यातनं काय मिळतं.
कळलं. बरोबर. पण
म्हणजे चव महत्त्वाची नाही, जसं तुझा फोन घेताना दिसणं महत्त्वाचं नाही, तसं इथे फक्त चव महत्त्वाची नाही आहे.
करेक्ट. बरोबर बरोबर.
पण मग याचा आपल्या शरीरावर नेमका काय दुष्परिणाम होतो?
यावरती खरं तर तासभर बोलता येईल एवढं सांगता येईल मला. मैद्यामुळे त्यात चोथा नसतो, पचनक्रिया जलद होत असते, त्यामुळे साखरेचं प्रमाण शरीरात वाढतं. आपल्याला वारंवार भूक लागायला लागते.
हं.
जे लोक मैद्याचे पदार्थ वारंवार खातात किंवा नेहमी खातात त्यांचं वजन त्या कारणामुळे वाढतं.
हो.
चोथा नसल्यामुळे तुमच्या आतड्यांनाही त्रास होतो. तर वजन वाढल्यामुळे इतर गोष्टी पण तुमच्या जे आजार आहेत ते होणारच आहेत. तर मला असं वाटतं की मैदा आपल्या पाचवीला पुजला असल्यासारखं आजकाल लोक खातात.
हं. <chuckles>
सकाळी उठल्यापासून रात्री झोपेस्तोवर असंख्य वेळा आपल्या कळत नकळत आपण त्या मैद्यांचं सेवन करत असतो.
हो.
म्हणजे सकाळी उठल्याबरोबर ब्रेड, त्यानंतर बिस्किटं, त्यानंतर ऑफिसमध्ये गेल्यानंतर काही लोकांना ते नूडल्स बिडल्स लागतात. बाहेर जेवायला गेलात की तुम्हाला ती तंदुरी रोटी ती मैद्याची बनलेली असते.
हो.
हो.
तुमचे बाकी सगळे पदार्थ, शंकरपाळी म्हणा, काय ती खारी बिरी, अहो ऑलमोस्ट सगळ्या गोष्टींमध्ये आजकाल मैदा असतो आणि आपण हे बिनबोभाटपणे खात असतो.
ऐकतोयस ना अक्षय? याला सांगा जरा, वजन वाढत चाललंय आणि साहेबांना जेवणानंतर काही ना काहीतरी गोड लागतंच, एकतर मिठाई नाहीतर चॉकलेट.
हो.
आपल्या स्वयंपाकघरामध्ये तीन पांढऱ्या शुभ्र गोष्टी आहेत की ज्या खरं तर खलनायक आहेत.
हं.
तीन पांढऱ्या गोष्टी.
हो, एक मैदा, दुसरी साखर, तिसरं मीठ.
हां.
मीठ सुद्धा?
हो, बरेचदा असं वाटतं लोकांना की मीठ आपण गरजेपेक्षा जास्त खातच नाही, कारण ऑब्व्हियसली आपण बाकीच्या गोष्टी जास्त खाऊ शकतो, पण असं लक्षात आलेलं आहे की आपण गरजेपेक्षा जास्त मीठ खातो.
हो.
म्हणजे जागतिक आरोग्य संस्थेने सांगितलं आहे की दिवसभरामध्ये तुम्ही 5 ग्रॅमपेक्षा जास्त मीठ खायला नको. आणि एक सर्वेक्षण असं सांगतं की भारतामध्ये बरेचसे लोक 10 ते 15 ग्रॅमपर्यंत मीठ खातात दिवसाला.
बापरे!
साखरेच्या बाबतीत सुद्धा असंच त्यांनी सांगितलेलं आहे की साखर सुद्धा 5 चमचे म्हणजे 25 ग्रॅमपेक्षा जास्त असायला नको.
हं.
आणि आपल्याकडे मिठाई किंवा शीतपेय यांच्यामध्ये भरमसाठ साखर असते, फरसाण, वेफर्स यांच्यामध्ये भरमसाठ मीठ असतं. तर त्यामुळे ह्या गोष्टी आपण निश्चितपणे अवॉइड करायला पाहिजे.
बरोबर. पण सर, म्हणजे तुम्ही रागवू नका, पण तुम्ही आल्यापासून नन्नाचाच पाढा वाचताय हो. अहो, म्हणजे मैदा खाऊ नका, बरोबर. साखर खाऊ नका, मान्य. मीठ खाऊ नका, तेही मान्य. मग शीतपेय पिऊ नका, मिठाई खाऊ नका आणि काय आपलं फास्ट फूड खाऊ नका. अहो, मग करायचं काय, खायचं काय?
अरे पण मी जे आहे तेच सांगतोय ना.
हे तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे सगळं, पण हे सगळं आम्ही आमच्या उपहारगृहात कसं मॅनेज करू? उपहारगृहामध्ये आम्हाला काय खायला ठेवायचं काय नाही हे ठरवायला याची कशी मदत होईल?
परत आपण आपल्या त्या चार मूल्यांकडे यायला हवं. आहारात कुठले पदार्थ ठेवायचे यासाठी निकष काय, ते त्या चार मूल्य.
बरोबर.
आता तुला ही मूल्य त्या पदार्थामध्ये कशी आहेत यासाठी थोडा अभ्यास करावा लागेल. मी तुला सांगेन की नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूट्रिशन या संस्थेचे बरीचशी पुस्तकं उपलब्ध आहेत.
अच्छा.
त्यामुळे ती पुस्तकं जर वाचलीस तर तुझ्या मनामध्ये हा जो गोंधळ आहे की आहार मूल्य कसं ठरवायचं, घटक जे असतील त्या घटकांचे मूल्य कशी मला कळतील, तर ही सगळी माहिती तुला त्या पुस्तकांमधनं मिळेल. तो अभ्यास तुला मात्र थोडाफार करावा लागेल.
नाही नाही, मी अभ्यास करेन, अभ्यास करण्याची तयारी आहे, पण ते उपहारगृहाच्या चौकटीत कसं बसवायचं हा मला प्रश्न पडलाय.
अरे बाबांनो, चौकटीतनं बाहेर पडा की चौकट फेकून द्या, ते फार महत्वाचं आहे.
खरंय.
उपहारगृहांसाठी तुम्ही आहात की तुमच्यासाठी उपहारगृह आहे?
हो,
तुम्हाला काय हवंय ते बघा ना आधी.
बरोबर.
चौकटीत कशाला बसवताय स्वतःला?
त्यासाठी मला काही टिप्स द्या ना.
बघ, आपण जे पदार्थ नेहमी खातो त्या पदार्थांमध्ये बारीक बारीक छोट्या छोट्या जर आपण सुधारणा केल्या किंवा काही ॲडिशन्स केल्या, काही त्यात गोष्टी घातल्या, तर आपल्याला त्याची आहार मूल्य बदलता येतं किंवा वाढवता येतं. आता उदाहरणार्थ मोड आलेली कडधान्य, उकडलेली मोड आलेली कडधान्य, त्याच्यावरती बारीक कांदा, टोमॅटो, कोथिंबीर असं सगळं चिरून तुम्हाला जर दिलं तर तो तुमच्या मिसळ पावापेक्षा जास्त चांगला पदार्थ असू शकेल, स्वस्त असेल, आहार मूल्य खूप भरपूर चांगले असतील. तुम्ही इडली डोसा खाता, त्याचबरोबर त्याच पद्धतीची वेगवेगळी धिरडी तुम्हाला करता येतील, त्यात वेगवेगळी पीठं तुम्हाला वापरता येतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे असलेल्या ज्या भाज्या आहेत त्या भाज्या आपण वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वापरू शकतो. म्हणजे भाज्या घातलेली धिरडी, भाज्या घातलेले परोठे, पुलाव करताना पुलावामध्ये तांदळाबरोबरच तेवढेच भाज्या, असा सगळा प्रकार आपल्याला जर करता आला तर त्याची आहार मूल्य नक्कीच वाढेल.
बरोबर.
थोडंसं वेगळंपण पण असायला हवं. तर तुमच्याकडे जी पेय उपलब्ध असतात तर त्याच्याऐवजी ताक, नीरा, नीरेमध्ये खूप पोषण मूल्य आहेत. त्याचबरोबर कमी साखर असलेले लिंबाचं सरबत किंवा लिंबाचं पाणी, तुमची सोलकढी, अशा पद्धतीची विविध पेय तुम्ही उपलब्ध जर करून दिली तर
सोलकढी.
हो,
तुम्ही सध्या प्रचलित असलेल्या शीतपेयांना एक चांगला पर्याय निर्माण करू शकता.
खरंय.
खरंय.
आणि माझ्या मते अशा पद्धतीच्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या उपहारगृहात केल्यात तर त्याचं अनुकरण बाकीचे लोक करतील, कारण हे हटके असणार आहे, हे बाकीच्या लोकांपेक्षा फार वेगळं असणार आहे.
<chuckles>
उपहारगृहात गेल्यानंतर मेनू कार्डाच्या उजव्या बाजूला पाहण्याची आपल्याला सवय आहे, हा पदार्थ केवढ्याला मिळतो.
<chuckles>
आणि बरेचदा विशेषतः मध्यमवर्गीयांच्या बाबतीत सांगतो की त्या उजव्या बाजूला ज्या गोष्टी असतात ना त्यावरनं पदार्थ ठरवतात आपण काय खायचं तो.
बरोबर.
मी असं म्हणेन की तुमच्या उपहारगृहामध्ये उजव्या बाजूला त्याची किंमत आणि डाव्या बाजूला त्याची आहार मूल्य जर लिहिली तर एक जगावेगळं मेनू कार्ड असेल.
वा
आणि त्याचं अनुकरण लोक करतील, मला खात्री आहे.
खरं आहे. नाही खरंच काका, तुम्ही ना अक्षरशः देवासारखे धावून आलात. म्हणजे तुम्ही हे सगळं सांगितल्यामुळे माझ्या मनातला अर्धा अधिक गोंधळ तरी दूर झालेला आहे आता. म्हणजे आता असंच म्हणायला हवं की विज्ञान म्हणजे देव आणि त्या विज्ञानाचं ज्ञान म्हणजे त्या विज्ञानरूपी देवाचा प्रसाद <laughs> जो तुम्ही आज आम्हाला दिलात.
वा, हो.
तुम्ही हे वापरलं तर फार मजा येईल.
खरंच खरंच.
नाही, त्याचा तो नक्कीच उपयोग करेल आणि खूप छान टिप्स तुम्ही अक्षयला दिल्यात.
चला, मला निघायला हवं, माझी
अहो
अहो
वेळ झाली, मला जायचं आहे परत हॉस्पिटलमध्ये
सर,
अहो पण
जायचं आहे.
सर
तुम्ही काही खाल्लं नाहीत.
अरे आता आपण जे बोललो, बोले तैसा चाले. सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपल्याला जर नको असेल तर कोणाकडे गेल्यानंतर काहीतरी खाल्लंच पाहिजे, हे आवश्यक काय आहे? आपल्याला स्पष्टपणे सांगताच आलं पाहिजे मला नको. नाही म्हणण्याची सवय फार आवश्यक आहे.
बरोबर आहे. <laughs> Thank you sir.
चला येतो.
Bye.
या.
अच्छा काका, <laughs> किती छान माहिती मिळाली ना अक्षय.
खरंच माझ्या मनातला कितीतरी गोंधळ ना दूर झाला. खूप मदत झाली का सरांची.
हो ना,
आणि मी तुला सांगतो ना की आता जे हे आपल्याला ज्ञान मिळालंय ते आपण आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना सुद्धा सांगायला हवं.
हां, सांगायला हवं.
म्हणजे अरे या एवढ्या चांगल्या ज्ञानाचा कोणाला फायदा होणार असेल तर का नको?
हो, पण त्याची सुरुवात आपण आपल्यापासून करायला हवी.
हा, कारण शेवटी विज्ञानम.
जनहिताय.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. Vidnyanam Janhitay, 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 Vidnyanam Janhitay.